कारण की आता 2-3 वेळेस ते काल नाही का चिवडा वगैरे खात होतो किंवा काय असतं त्यात अडकून बसतं कडक खाल्लं की. नवरा कसा असतो?
दाताचा विभाग.
आहे का? पण कोणीच नसेल ना तर तिथं, आहे ना? कोणीच नसेल ना?
4 वाजता येणार नाही त्याला, मला माहिती आहे. ते काय जेवण करायला गेले.
काय करायचं मग आता?
4 वाजता यावं लागेल, 4 वाजता.
सांगणार आहे कोणी नाही का आपल्याला?
मला माहिती आहे ना, 4 वाजता यावं लागेल मला.
डायरेक्ट.
सकाळी किती 10 ते काहीतरी आहे, 10 ते 1 वाजेपर्यंत आहे चालू, नंतर 1 ते 4 वाजेपर्यंत बंद राहतं. 4 वाजता चालू होतं, 4 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 6 6:30पर्यंत. तरी ते यांची हे पण आहे ना.
माझे विचारा.
त्यावेळी आहे एवढे आपल्या जवळची माणसं असल्यावर मायला कुठे जाऊन टाकेल त्यांनी घेता. ते योगेश पाहुण्याची बायको आहे ना.
ए बरोबर दिसतंय. वेळेवर जर व्यवस्थित काळजी घेतली असते ना तर आज परत ही वेळ आलीच नसती. तर मी हे कशाबद्दल सांगत आहे यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल आणि तेव्हाच कळणार आहे की मी कशाबद्दल बोलत आहे. तर हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप असं मनापासून स्वागत करते. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. तर चला, मी आज असं का बरं बोलले तुम्हाला सांगते. त्याचं खूप मोठं कारण आहे. कारण की आज मी जर वेळेवर जर सगळ्या गोष्टी त्यावेळेस हे केल्या असतं ना, पण त्यावेळेस पण थोडी कॉम्प्लिकेशन असल्यामुळे थोडं नाही होऊ शकलं. तर आज कोणती वेळ आलेली सांगते तुम्हाला. तर इथे मी सांगते तुम्हाला की 3 ते 4 वर्ष झाले मी माझ्या दात थोडं किडलेला होता दाढ, तर ती रूट can वगैरे करण्यासाठी आम्ही गेलेलो होतो. तर तिच्या दातातली चांदी वगैरे पडून गेली. तर ती कशी पडली, काय पडली, तुम्ही म्हणसाल कॅप नाही बसवली का, तर मी तेच सांगण्यासाठी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर काय झालं माहिती का, माझं लग्नाच्या 6-7 वर्ष आधीच दाढाची किडलेली होती बरं का, पण त्याचा काही त्रास नसल्यामुळे आम्ही काही दाखवलं नाही असं. मग लग्न वगैरे झालं, म्हणजे मुलगा वगैरे झाला, त्याच्यानंतर पण कधी त्रास नाही झाला. पण अचानक आम्ही नाशिकला आलो ना, त्याच्या 1 वर्षानंतर माझी दाढ दुखायला लागली. आणि मग आम्ही प्रायव्हेटमध्ये चेकअप केला. तर इथं 1-2 जणांना विचारलं, सांगितलं, तर ते म्हणे प्रायव्हेटमध्ये करसांना भरपूर असा मोठाच खर्च येईल म्हणे तुम्हाला, तर तुम्ही काय करा म्हणे माहिती का, इथे जवळ एक असं सरकारी हॉस्पिटल आहे म्हणे, ते तिकडे जा आणि तिकडे कमी याच्यामध्ये होऊन जाईल म्हणे, बऱ्यापैकी करतात म्हणे ते इलाज. तर मग त्यांनी तिथं आम्ही गेलो, केस पेपर वगैरे काढलं, गेलो म्हणजे हेच असं गाडी पण नव्हती काय नव्हती. मग हे यांनी यांच्या मित्रांना सांगून वगैरे मग दवाखान्यासाठी गाडी वगैरे घ्यायची 1-1.5 तासासाठी, 1-2 तासासाठी, मग त्यांची गाडी घेऊन आपले पेट्रोल टाकायचं आणि मग जाऊन यायचं. असं करून करून ते दाताचं काम केलं. <clears throat> तर तिथं ते मोठंच हॉस्पिटल होतं, केस पेपर वगैरे काढले. एक दिवस त्यांनी चेकअपसाठी बोलवलं, नंतर नेक्स्ट डेला त्यांनी तारीख दिली की तुम्ही ह्या तारखेला या, त्याच्यानंतर तुमचं पुढचं काम होईल. मग असं करत करत रूट can वगैरे त्यांनी करून दिलं, त्याच्यामध्ये चांदी वगैरे भरून दिली, चांदी वगैरे भरली. आणि एक दातासोबत माझे 2 दात होते, तर मागचा पण थोडा किडलेला होता, म्हणजे थोडी कीड लागलेलीच होती त्याला, पण त्यांनी ते पुन्हा क्लिनिंग वगैरे केलं ना, तर तो थोडा कोरला गेलेला आहे. मग त्याला पण चांदी भरली आणि आपल्या इकडचा जो आधीचा खराब होता त्याला पण भरली. तर हा मधला जो हे आहे ना दात, तर तो रूट can केल्यावर पण तो थोडा दुखायचा, ते असे ठोकायचे ना वरून, असं म्हणजे मारतात ना त्याला, तर त्यावेळेस त्यांनी ना म्हणायचे दुखतं का, मग मी सांगत होते हो मॅडम दुखतं. मग ते परत मागच्या साईडला टच करायचे, तर मग म्हणायचे दुखतं का, म्हटलं नाही. मग म्हणे तुमचा दात पॅक होऊ द्या आणि तिच्यानंतर तुम्ही कॅप वगैरे बसवा म्हणे. तर म्हटलं ठीक आहे. तर माझं ना हे दाताला जवळजवळ आता चांदी भरून 3 ते 4 वर्ष झालेले आहे. 3 ते 4 वर्षानंतर आता माझं दाताची जी चांदी होती मधल्या, जो दात माझा खराब होता, जो दात माझा हलत होता, त्याच दातामधली मेन चांदी पडून गेलेली आहे. तर आता ते चांदी वगैरे पडली आणि आपल्या दाढ आपले जे जे खालची हिरडी असते ना, तर त्या हिरडीतलं मांस आहे ना, ते गॅप पडला आहे ना तिथे, तर ते सारखं वरती येत आहे. तर तिथं ना ते चांदी पडल्यामुळे तिथे गॅप पडला आणि आता ते हिरडी फुगून आतमध्ये येत आहे. आणि मला ना खूप खाताना पण खूप त्रास होते, दाढ वगैरे अशी दुखत आहे.
म्हणजे ज्यावेळेस मी जेवण करते ना तिकडनं, त्यात मी सहसा रूट can केल्यापासून खातच नाही. आणि त्याच्यानंतर म्हटलं रिकामं उगं कशाला त्रास त्रास न हो म्हणून मी तिकडनं खाणंपिणं बंद केलेलं आहे. पण मग आता कधीतरी येतच माणसाचं म्हणजे दाताखाली वगैरे असं काही, तर असंच काहीतरी करून ती चांदी मोडली वाटतं, पडून गेली. एक दिवस मला अचानकच कळालं की काहीतरी चुकल्यासारखं वाटते. मग मी एक दिवस मिस्टरांना विचारलं, म्हटलं चांदी पडली का काय बघावं, मला असं गॅपसारखं वाटते. तर ते म्हणे नाही म्हणा, त्यांना काय कळालं एवढं. मग मी परत आरशामध्ये चेक केलं, म्हटलं अरे हे तर गेलं म्हटलं. मग तसंच 2 ते 3 महिने दाखवलं. पण आता ना असं जेवायला लागले ना, थोडंफार काहीतरी खायला लागलो आपण नरम शेव वगैरे, तर ती पण तिकडं जाऊन अडकते आणि खूप त्रास होतो मला. तर मग मी आज ना म्हटलं दवाखान्यात जाऊ आणि चेकअप म्हटलं बघू ॲडजस्टमेंट होत असेल थोड्या दिवसासाठी सिमेंट वगैरे किंवा चांदी वगैरे परत भरून थोड्या दिवसासाठी दात कामासाठी करून घेऊ. तर मी प्रायव्हेटमध्ये गेली तर मला तिथे सांगायला लागले होते, तिने एक्सरे वगैरे काढायला लावला. म्हटलं ठीक आहे काढा म्हटलं. तर ते म्हणे की तुम्ही काढून टाका म्हणे दात, आणि दात काढायचे त्यांनी 800 रुपये सांगितले. तर मग म्हटलं मॅडम आताच नको, मी 1-2 दिवस, आणि खरंच मला तिथं त्यांनी काढायचं सांगितलं ना, मला डायरेक्ट भीती वाटत होती, धडधड व्हायला लागले मला. मग मी म्हटलं मॅडम मी आता काही कम्फर्टेबल नाही आहे, मी 1-2 दिवस म्हणजे 1-2 दिवसांनी येते आणि मग मी सांगते म्हटलं काढायचं का काय असं. पण मग म्हणे कारण ती खराब झाली म्हणे, खाली पल्स पण झालं असं म्हणजे, आणि दुखतं ते बरं का, असं त्यांनी बळजबरी सांगितलं असं नाही, कारण ते दुखतं थोडंसं, त्याला बोटांनी प्रेस केलं ना तर ते दुखतं, त्रास होतो. मग त्या म्हणे काढावं लागेल म्हणे. म्हटलं ठीक आहे, मी कम्फर्टेबल झालं सांगते म्हटलं मॅडम तुम्हाला. ते म्हणे हरकत नाही. मग तिथे एक्सरे वगैरे घेत काढला, हे केलं. मग तिकडनं आलो, तिथे 250 रुपये खर्च आला. फक्त विचारपूस करायची, त्यांनी चेकअप केलं आणि एक्सरे काढलं आणि त्याचे 250 रुपये खर्च आला. त्याच्यानंतर मग आम्ही विचार केला, म्हटलं अरे हे तर नुसते काढायचे 800 रुपये सांगताय आणि सरकारीमध्ये जाऊन बघू म्हटलं. मग मी आणि माझे मिस्टर काल गेलो हॉस्पिटलमध्ये, चेकअप वगैरे केला. तर त्या मॅडम म्हणे दात खराब तर आहेच म्हणे पूर्ण, पण त्याच्यापेक्षा तुम्ही त्याला ना वाचवायचा प्रयत्न करा म्हणे, काढू नका म्हणे डायरेक्ट, त्याचं रूट can करा म्हणे सगळं परत, आणि लवकरात लवकर कॅप वगैरे बसवून घ्या. कारण की त्याच वेळेस जर तर त्यावेळेस कॅप वगैरे बसवले असते ना, तर आज आता परत हा कुटाणा करायची वेळ नसते आली. आता डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, तुम्ही जर आता रूट can केलं, कॅप बसवली, पूर्ण प्रोसेस कंप्लीट केली तरच तुम्हाला उपयोग होईल, नाही तर तुम्हाला डायरेक्ट दात काढून टाकावं लागेल. दात काढलं तुमच्या मागचे दोन्ही दात चालल्या जाणार आहे, असं सांगितलं त्यांनी फायनली. तर असं काही झालं होतं त्यावेळेस जर काळजी घेतली असेल ना, आज मला परत दवाखान्याचं तोंड बघायला लागलं नसतं. आणि त्यावेळेस पण थोडी कंडिशन हे असल्यामुळे नाही आम्ही कॅब बसवली, पण ह्यावेळेस ना आता कोणत्याही हालतीमध्ये बसवायचंच आहे. परत परत आपलं जीवन काही ॲडजस्टमेंट करायसाठी नाही आहे. काही गोष्टी असतात ॲडजस्टमेंट, पण जर दुखणं सुखणं जरी हे म्हटल्यावर उपयोग काय जीवनाचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.